अमरावतीमध्ये भाजप आणि ठाकरेंची शिवसेना यांची प्रतिनिधींसोबत, त्यांच्या प्रतिनिधींची पोलिसांसोबत बाचाबाची झाली. अश्विनी, कमेंट आपण पूर्ण करूया.
एक छोटी कमेंट आपण घेऊया. सध्याच्या घडीला जे चित्र आपल्याला दिसतंय मुंबईमधलं, खास करून महायुती आता सत्ता स्थापनेच्या दिशेने गेलेली आहे, म्हणजे बहुमताचा आकडा पार केला त्यांनी.
हो, दिसत आहेत आपल्या माध्यमातून आम्ही तेच पाहतोय. जवळपास 70 ते 80 जर काँग्रेसचाही आकडा मिळवला आणि इतरांमध्ये समाजवादी पक्ष आहे तर त्याचे 3 ते 4 जागा समाजवादीच्या आहेत. जवळपास हा आकडा 90च्या आसपास पोहोचतो आमचा सुद्धा आकडा, पण तो सत्तेपर्यंत जाताना दिसत नाही. अजूनही आपल्या माध्यमातून दिसते 17 जागांचे कौल अजून येणं बाकी आहे, पण तरी सुद्धा तो आकडा 103, 104, 105 पर्यंत पोहोचतोय. पाहूयात ना काय घडतंय, अजूनही शेवटचे आकडे येऊ द्यात, शेवटी काय असेल काय नसेल, पुढे पुढच्या फेऱ्या मागच्या फेऱ्या कोण किती पुढे मागे येते पाहूयात. पण मराठी माणूस शिवसेनेच्या मनसेच्या पाठीशी उभा राहिलेला आहे. मी अजूनही सांगतो, हे 60, 70, 80, 90 जे आलेले आहेत ना, हे यश आहे मराठी माणसाचं, हे यश नाकारता येणार नाहीये कुठेही.
पण तो पूर्णपणे राहिला नाही ना, तेही दिसलं ना. सत्ता मिळावी इतपत तो राहिला नाही ठाकरेंच्या बाजूनं.
आता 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 कसं आहे बघा, आता हे प्रत्येकाने आपापलं आकलन करावं. खरं तर आज हा आवाज होता मराठी माणसाचा, ही एकत्र येऊन साथ घातली होती, अर्थ साथ घातली होती, मराठी माणसासाठी एकत्र यावं. तरीही सुद्धा अजूनही मनातल्या आशा हरलेल्या नाहीये. 227 पर्यंत आहे. काही वेळेस ते आकडे पुढे मागे पुढे मागे चाललेले आहेत. 114ची मॅजिक फिगर आहे, पण ते आकडे पुढे मागे अजूनही होऊ शकतात.
हो
मला वाटतं विजयी उमेदवारांचे आकडे हे 30-35च्या पुढे गेलेले नाहीयेत अजूनही. पाहूयात नेमकं काय घडतंय, जे काही असेल.
जी मिलिंद, तिथे माईक आहे, तुम्ही तो माईक घेऊ शकता.
Hope for the best, hope for the best.
हेच विचारायचंय की काँग्रेस आणि ही सगळी मंडळी म्हणजे MVA ची मंडळी एकत्र लढली असती तर या आकड्यात आपल्याला काही बदल दिसू शकला असता का?
नक्की, पण मला याच्यापेक्षा असं म्हणायचं आहे की जसं आपण म्हणतो राजकारणात जर तरला तसं काय अर्थ नाही, परंतु तुम्ही जर शिवसेना, UBT आणि मनसे यांची टोटल केली तर ती भाजपपेक्षा जास्ती आहे. म्हणजे मराठी माणसाचं जे पोलरायझेशन झालं मराठी मतांचं,
तुमचा तो माईक बंद आहे बहुधा, मी हा माईक घेऊन तुमच्याकडे येते. हा माईक बंद आहे बहुधा, हा माईक घेऊन येते मी आपल्याकडे.
म्हणजे आपण जर तर राजकारणात तशी फारशी काही किंमत नसते, परंतु जर आपण जरतरचाच विचार केला तर तुम्हाला दुसरं पण एक परम्युटेशन कॉम्बिनेशन असं दिसतं की शिवसेना, UBT आणि मनसे आणि मग मराठीच मतांचा जर विचार केला तर ती 95 होतात.
हा घ्या.
म्हणजे मुंबईत अजूनही मराठी माणसाचा जो काही से आहे तो आहे, हे याच्यावरनं सिद्ध होतं.
पण मग तो विभागला गेला ना तो या सगळ्यांमध्ये.
आता ते तो पोलरायझेशन झालं, हा ते पोलरायझेशन झालं डेफिनेटली, परंतु त्याच्यामुळे जो ठाकरे ब्रँड वगैरे जो काय सुरुवातीपासून जी चर्चा होती तर मला असं वाटतं की तो सुद्धा कुठेतरी अजून आहे, हे सुद्धा एका अर्थाने ते सिद्ध होत आहे.
हा
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मराठीचा मुद्दा जो होता किंवा अदानी वगैरे जे मुद्दे होते याच्यात UBT आणि मनसेने बऱ्यापैकी वेळ घालवला. ते खरं म्हटलं तर नॉन इश्यू होता.
बरोबर आहे. वेळ वेळ हो, वेळ गेला आहे तर खरं आहे. एकीकडे आपण मराठी
नाही नाही, मला हे पटत नाही.
हा नॉन इश्यू नव्हता, अदानी हा नॉन इश्यू असू शकत नाही. कारण त्यावेळी जे त्यांनी जे प्रेझेंटेशन केलं त्याच्यानंतर जी रिॲक्शन आली ना ती खूप वेगळी होती. त्यांनी खूप बऱ्यापैकी चित्र बदललं. मला ना थोडंसं दवेंना विचारायचं आहे, दवे हिंदू महासभेचं तुम्ही हे आहात, हिंदुत्वावर बऱ्याच गोष्टी भाजपने हे केलं, तुमचं काय तिथे तुम्ही लढलात किती ठिकाणी, काय तुमचं आलं तिकडे?
हिंदू महासभा म्हणून विचारताय का? हिंदू महासभा 55 वर्षांनंतर पहिल्यांदा जिवंत झाली. आम्हाला पूर्ण महाराष्ट्रातून नगारा नावाचं एकच चिन्ह मिळालं. आम्ही 19 उमेदवार अधिकृत नगारा म्हणून उभे केले. ही पहिली वस्तुस्थिती. आता दुसरा तुमचा प्रश्न होता हिंदुत्वाचा किंवा ओहंतरित. आता ठाकरेंचं 60 आले म्हणून विजय मानण्याचा ठाकरेंची ताकद कमी झाली हे सुद्धा आपण बघितलं पाहिजे असं मला वाटतं. मनापासून सांगत आहे. आपण ठाकरे ब्रँड राहिला राहिला म्हणतो, पण तो नक्की कमी झालेला आहे. नाही आले खूप झाले आपलं मत असू शकतं. जर उद्धव साहेबांचं व्यक्तिगत मत विचारलं तर निश्चित याच्यावर समाधानी नसतील. तर मला असं वाटतं ठाकरेंनी संधी घालवली सुद्धा, मुंबई पुरतेच फक्त मर्यादित राहणं आणि मुंबईत सुद्धा भाजपने केलेल्या नॅरेटिव्ह बरोबर फरफटत जाणं, याच्याशिवाय वेगळं काही घडलं नाही.
हा मुद्दा इथे विचारात घ्यावा लागेल, कारण ठाकरे मुंबईपुरते मर्यादित राहिले. ठाकरेंच्या इतर महानगरपालिकांमध्ये पण सत्ता होती, छत्रपती संभाजीनगर आणि इतर ठाकरे कुठेच दिसले नाहीत. नाशिकमध्ये त्यांनी एक सभा घेतली. हो, मी येते आपल्याकडे परत. हा मुद्दा घेऊन पण आपण जाऊयात की मुंबई महानगरपालिकेवर कॉन्सन्ट्रेशन नक्की झालं, पण मुंबई पाठोपाठ इतर महानगरपालिकांचं काय?
खरंय, दुसरीकडे दुर्लक्ष झालं त्यामुळे.
असं अजिबात म्हणता येणार नाही. छत्रपती संभाजीनगरमध्ये उद्धव साहेबांची